बघा खोलतो आणि पोल बघा खोलतो, पण बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो. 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 मनुवादी प्रवृत्तीची, मनुवादी प्रवृत्तीची पोल बघा खोलतो, पोल बघा खोलतो, पण बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो. या मनुस्मृतीने या 85% लोकांवरती जो अत्याचार केला आणि हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं, ते मनुस्मृतीचं वाचन जेव्हा बाबासाहेबांनी केलं तेव्हा 25 डिसेंबर 1927 साली महाडच्या पायथ्याशी त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्याचे अध्यक्ष होते शर्मा, ब्राह्मण समाजाचे, कारण त्या ब्राह्मण समाजातल्या माणसाला सुद्धा ती पसंत नव्हती आणि म्हणून त्या बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाडच्या रायगडाच्या पायथ्याशी त्या मनुस्मृतीचं दहन केलं. आणि म्हणून कम्युनिस्ट पार्टी लिहितात, मनुवादी प्रवृत्तीची, अरे मनुवादी प्रवृत्तीची पोल बघा खोलतो, पोल बघा खोलतो, आणि बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो. बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो. आज या घडीला प्रत्येक ठिकाणी SC ST वरती जो अत्याचार होत चाललेला आहे, कोणत्या ठिकाणी या आया बहिणीवरती अत्याचार केला जातो, त्यांना बेअब्रू केलं जाते, अशासाठी या आदिवासी समाजाच्या प्रत्येक नवतरुणांना कम्युनिस्ट पार्टी लिहितात, अरे विटंबना घोर झाली तरुण वनवासी,
विटंबना घोर झाली तरुण वनवासी,
हे वनवासी कोण, मूळचे आदिवासी कोण, या भारताचा इतिहास काय? पुष्कळ आहे परंतु टाइम नाही आहे. हा मंच माझ्यासाठी त्याच्यासाठी आहे, हे विचार सांगण्यासाठी, हा आदिवासी समाज जागृत करण्यासाठी, पण माझ्याकडे वेळ नाही आहे जरा. हे विटंबना केली हा मनुच्या मनुस्मृतीतील ग्रंथालय, हा मनुचा ग्रंथ सर्वप्रथम हे आर्य आले कुठून, हे जे आर्याची पैदाइश आहे याचा मूळ पाया आर्य भारतात येणे आणि आर्य भारतात येण्याच्या अगोदर जेव्हा हा आर्य यायचा होता तेव्हापर्यंत तर मूळ निवासी गोंडांचं राज्य होतं.
हलवू नको, चुपचाप बस.
तथागत भगवान गौतम बुद्धाच्या इसवी सन पूर्व 563 वर्षामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांनी जेव्हा या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रसार केला त्यावेळी बौद्ध धर्माचं राज्य होतं. मग आर्य आले कुठून, मनुस्मृती आली कुठून? कारण मनुस्मृती हिचा शोध जेव्हा संशोधकांनी घेतला तेव्हा इसवी सन पूर्व कालखंड 100 ते 200 या वर्षामध्ये तिचा इसवी सन पूर्व कालखंड आहे. आणि ही मनुस्मृती जेव्हा लागू झाली तर मनुस्मृती लिहिलं कोणा? सांगणारे अनेक अनेक प्रकारचे सांगतात. त्याच्यासाठी इतिहास संशोधन महत्वाचं आहे. त्या इतिहास संशोधनकार अशोकजी राणा लिहितात आपल्या याच्या साहित्यामध्ये, हा इतिहास आहे. चंद्रपूरचा पहिले कांदागड या नावाने होता, परंतु तो आता या आर्यांनी बदलवून चंद्रपूर, कांदागडचा चंद्रपूर केला. म्हणजे अशा प्रकारे जसे बमलेश्वरीची बॉम्बेवरी होती त्या प्रकारे पूर्णतः पूर्ण भारतीय इतिहास या आर्यांनी बदलून टाकला. आणि म्हणून त्याचा विचार करण्यासाठी कमलेश पाटील आपल्या गीतामध्ये काय लिहितात, हे विटंबना घोर झाली करुण वनवासे,
झाले करुण
अरे आहो खरे या देशाचे मूळ निवासी आहो, अरे नहाल तो बाप आपला, नहाल तो बाप आपला राजा होता काल तो, राजा होता काल तो, पण बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो.
आपल्या दुसऱ्या काव्यात या गीताचे गीतकार कविवर्य कमलेश पाटील लिहितात, अरे अर्ध नग्न केले आम्हा मनुच्या रूढीनं,
अर्ध लग्न केले आम्हा मनुच्या रूढीना, अर्ध लग्न केले आम्हा मनुच्या रूढीना.
हे मनुस्मृती जेव्हा आली, या देशातला सर्वप्रथमचा जो मूलनिवासी आहे त्याला खच्ची करण्यात आला, त्यांना मारण्यात आला. ज्या मनुस्मृतीने इसवी सन काळामध्ये शिवाजी महाराजाचा जेव्हा राज्याभिषेक होता तेव्हा या महाराष्ट्रातल्या एकाही ब्राह्मणाला शिवाजी महाराजाचा राज्याभिषेक करू दिला नाही. तर त्यावेळेस 100 सुवर्ण मुद्रा, त्यावेळेस सोन्याच्या मुद्रा होत्या, त्या सुवर्ण मुद्रा काशीच्या गाणा भट्ट्याला देऊन दिल्लीहून बोलवण्यात आलं. आणि तेव्हा तोही त्या हरामखोरानं एवढा मोठा आज स्वराज्याचा त्यानं स्थापन केलं.
दखल घेतले आता नव्याच्या पिढीना, दखल घेतले आता नव्याच्या पिढीना.
अरे आव्हान वैराचे, अरे आव्हान वैराचे समर्थपणे पेलतो, समर्थपणे पेलतो. पहिले होत होतं का? पहिले नव्हतं होत, पहिले असं होत नव्हतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा ही घटना देशाला बहाल केली तेव्हापासून इथल्या लहानातल्या लहान पोरगाई बाबा समोरच्या पाहिले, माझ्या गावचीच गोष्ट आहे. पहिल्याच्या काळामध्ये पाटलाले हाय जर केल्याशिवाय पर्याय नव्हता. आज त्या पाटलाला कोणी विचारत नाही. ही परिस्थिती आज आली. कशामुळे? डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी जे भारतीय संविधान दिलं, हा संविधानाचा प्रकोप आहे की आज इथला तरुण लहानसा पोरगा बाई तोंडाला तोंड देण्याची तयारी ठेवते. त्यावेळेस नव्हता, कारण मनुस्मृतीचा काळ होता. आणि मनुस्मृतीने आपल्या 12व्या 13व्या आणि 16व्या श्लोकामध्ये स्त्रियांबद्दल लिहिलं. कोणाला पाहिजे होतं वाचून घ्यायचं ती मनुस्मृती. मी तर श्लोक सांगतो तो श्लोक, त्याचं उदाहरण त्यांना घ्यायचं, मला काही घ्यायची गरज नाही आहे. आणि म्हणून कमलेश पाटील लिहितात, अरे आव्हान वैराचे, अरे आव्हान वैराचे समर्थपणे पेलतो, समर्थपणे पेलतो. बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो,
बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनिया आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा मनुवादी प्रवृत्तीची, मनुवादी प्रवृत्तीची
पोल बघा खोलतो, पोल बघा खोलतो. पण बिरसा मुंडा होऊन आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा.
होऊनी आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो.
आपल्या तिसऱ्या आणि अंतिम कडव्यात या गीताचे गीतकार कमलेश पाटील लिहितात, अरे भीमामुळे लागली हक्काची चाहूल, भीमामुळे. गोष्ट खरी आहे, या गीताचे गीतकार लिहितात गोष्ट खरी आहे. कारण 1949च्या अगोदरपर्यंत जेव्हा म्हणून संविधान या देशाला लागू झालं नव्हतं तेव्हा कोणाचे हक्क कोणालाच माहीत नव्हते, कोणाचे हक्क कोणालाच माहीत नव्हते. आणि म्हणून कमलेश पाटील लिहितात, अरे भीमामुळे लागली हक्काची चाहूल, भीमामुळे. आणि क्रांतीच्या दिशेने आमचे वडले पाऊल, क्रांतीच्या दिशेने, क्रांतीच्या दिशेने आमचे वडले पाऊल. अरे शिक्षणाने पाटील सारे, आज
मोबाईल नंबर काय?
हे जे शिक्षण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जोही पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
अबे.
त्याप्रमाणे कमलेश पाटील लिहितात, शिक्षणाने पाटील सारे, अरे शिक्षणाने पाटील सारे, शानात बोलतो, शानात बोलतो. आणि बिरसा मुंडा होऊन आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा
होऊनी आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो, होऊनी आदिवासी.
हो बिरसा मुंडा हो मनुवादी प्रवृत्तीची, मनुवादी प्रवृत्तीची, बोल बघा खोलतो, बोल बघा खोलतो.
अन
बिरसा मुंडा होऊन आदिवासी बोलतो,
बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो, बिरसा मुंडा होऊनी आदिवासी बोलतो.
हो बिरसा मुंडा होऊन आदिवासी बोलतो.
हॅलो, आताच झालेल्या गीताला.
बालगोपाल, पुरुष या सर्वांना जेव्हा अधिकार मिळाला आणि म्हणून.